कितीही द्या रडतातच चाले पासून सुरू झालेला प्रवास अखेर भिकारी इथेपर्यंत येऊन ठेपला कितीही द्या रडतातच साले पासून सुरू झालेला प्रवास भिकारी इथेपर्यंत येऊन ठेपला नैसर्गिक आर्थिक संकटांबरोबर हा आणि असा अनेक छळ माझा बापानं सोसला वाईट वाटतं सांगायला वाईट वाटतं सांगायला माझा बाप यांचं पोट भरण्यासाठी काळ्या मातीमध्ये खपला एक रुपयाचा पीक विमा घेणारा भिकारी मग याच भिकाऱ्याच्या मालाला कवडी मोल, माला कवडी मोल भाव देणाऱ्यांना काय म्हणायचं एक रुपयाचा पीक विमा घेणारा भिकारी मग मालाला मोल भाव देणाऱ्यांना दिला असता कोकाटे साहेब माझ्या बापाच्या पिकाला योग्य तो भाव कोकाटे साहेब दिला असता माझ्या बापाच्या पिकाला योग्य तो भाव तर तोही झाला असता तुमच्यासारखा श्रीमंत मग निवडणूक लढून आमदारही झाला असता तुमच्या कृषी मंत्र्याच्या खुर्चीवर हो आज हाच माझा भिकारी बाप बसलेला असता दिला तुम्ही या भिकाऱ्याला एक रुपयाचा पीक विमा म्हणून काय झालं अहो त्या बदल्यात लाख मोलाचं पीक माझ्या बापानं तुम्हाला दिलं दिला, दिला तुम्ही या भिकाऱ्याला एक रुपयाचा पीक विमा म्हणून काय झालं त्या बदल्यात लाख मोलाचं पीक माझ्या बापानं तुम्हाला दिलं दिला, दिला तुम्ही या भिकाऱ्याला एक रुपयाचा पीक विमा म्हणून काय झालं त्या बदल्यात खतांवर अठरा टक्के जीएसटी देऊन त्यानं तुमचं सरकारही पोचलं साहेब हेच पीक विम्यावाले पंचनाम्याला येतात ना तेव्हा वाट पाहून पाहून जमिनीतलं पाणी आटून गेलेलं असतं हो साहेब हेच पीक विम्यावाल्या पंचनाम्याला येतात ना तेव्हा वाट पाहून पाहून जमिनीतलं पाणी आठून गेलेलं असतं नुकसान भरपाईच्या यादीत नाव टाकण्यासाठी लाज सोडून लाज मागितली जाते ना तेव्हा तेच जमिनीतलं पाणी माझ्या बापाच्या डोळ्यामध्ये दाटलेलं असतं तुमचा एक रुपयाचा पीक विमा घेणारा भिकारी मग आमचं एक मत मागणाऱ्यांना काय म्हणायचं तुमचा एक रुपयाचा पीक विमा घेणारा भिकारी मग आमचं एक मत मागणाऱ्याला काय म्हणायचं परंतु तुमच्या भिकारी असण्यात आणि आमच्या भिकारी असण्यात साहेब फरक आहे हो कोकाटे साहेब तुमच्या भिकारी असण्यात आणि आमच्या भिकारी असण्यात फार मोठा फरक आहे फरक असा तुमच्या या आणि अशा अनेक भिकेमुळे माझ्या बापाने जगणे थांबवले तुम्ही दिलेल्या या आणि अशा अनेक भिकेमुळे माझ्या बापाने जगणे थांबवले आणि आम्ही दिलेल्या मतांच्या भिकेमुळे फार फार तर तुमचे फक्त मंत्रिपदाच्या शपथविधीचे सोहळे लांबले हे असं तुमच्यासारखे भिकारी माझ्या बापालाही व्हायला आवडेल हो कोकाटे साहेब हे असं तुमच्यासारखं भिकारी माझ्या बापालाही व्हायला आवडेल पण मग माझ्या बापासारखं भिकारी व्हायला तुम्हालाही काळ्या मातीत राबावं लागेल मग कृषीमंत्री झालेला माझ्या बापाला तुम्हाला शंभर रुपयाचा पीक विमा पाठवता येईल मग कृषीमंत्री झालेल्या माझ्या बापाला शंभर रुपयाचा पीक विमा तुम्हाला पाठवता येईल तुम्ही श्रीमंत माझा बापही श्रीमंत वास्तव नाही पण माझ्यासारख्या त्याच्या लेकीला कल्पकता तरी करता येईल कल्पकता तरी करता येईल जय हिंद जय महाराष्ट्र कृषी कन्या कुमारी प्रियंका जोशी